श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर ब्लाऊज कट करून ठेवले होते, मग मी म्हटले चला आज वेळ काढून आता आज शिवायला बसले. मग म्हटलं चला आज ब्लाऊज शिव आणि तुमच्याशी शेअर करू त्याचं शिवणकाम, म्हणजे नाही का कसं आहे ते.
हम्म. ब्लाऊज ब्लाऊज कट करून आपल्याला किती महिना महिना झालेला आहे.
हो, महिना कुठे झालाय, मागच्याच हप्त्यात कट केले होते तसे.
मग नाही ग नाही, महिना झालेला आहे आणि आत्ता तू मुहूर्त लावते.
हा, महिना झाला ब्लाऊज कट करून.
मग
मग हे ब्लाऊज कोणी शिवलाय?
हे ना आपल्या भाचीने शिवलंय.
हा, बाजीने शिवलंय, पण मी कट करून ठेवलं तेव्हा त्यांनी शिवलं ना.
हा, ते एक बरोबर आहे, पण मग मुहूर्त तर त्यांनीच लावला ना, त्यालाही शिवण आता किती दिवस झाले बरं.
त्यांना म्हटले होते एक दिवस थांबून घ्या आणि दुसरे ब्लाऊज पूर्ण करून जा, <laughs> मग ते राहिलेलं बी गेलं असतं बघ.
हा.
हा, तुम्ही म्हणता मुहूर्त एवढ्या दिवसांनी लागलाय. बरं जाऊ द्या, हे ब्लाऊजचं काही तुम्हाला आवडलं नाही शिवलेलं, हे नाही आवडलं काय?
हम्म. जा मला ना ते हां त्याचं हां लेस नाही आवडली आहे.
लेस नको आहे का?
हो हो, प्लेनच ठेवायची मग मी.
अच्छा, म्हणजे प्लेनच ठेवायचं आहे तुम्हाला. बरं बरं, मग आता मी खूप दिवसांनी मी आळस करते ना, मग आता असं करते तुम्हालाच बसवते ब्लाऊज शिवायला.
हम्म.
हां, कारण की मग दुसरा काही पर्यायच नाही ना आता, तुम्हालाच बसवावं लागेल मला, म्हणजे मग काय.
हो हो.
आता काय करते, मी एवढं ठेवलं का तुम्हालाच बसवते ब्लाऊज शिवायला, म्हणजे मग काय आपले काम पटापट होत जाते. तुम्ही पण केले की मग मग दोघींचे मिळून मेहनत होत. तरी मोटर आहे मशीनला बरं का, पहिले तर पाय पाय पायानेच शिवायचे माहिती, पण मोटर असल्यामुळे तसं एवढा वेळ नाही लागत, पण मग काय बसेपर्यंतच आळस येतो. एकदा कामाला लागला ना की मग काही नाही, एकदा सुरू झाला की सुरू झाला. कुठंतरी घसते, दोरा तुटला बहुतेक. मशीनचा आहे ना आवाज येऊ राहिलाय मला, काहीतरी घसते असं वाटतंय. परत ऑइल पाणी करावं की काय असा प्रश्न आहे मशीनचा.
प्रश्न असा आहे ना की यांनी ना त्या दिवशी अस्तर जॉईन केलं, पण ते निघाल्या होत्या ना, त्याच्यामुळे याची एक टीप मारली आणि बाकीचं तसंच राहिलं बघा.
हम्म.
गाय गाय एवढ्या वर्षी या वर्षी एवढ्या ठिकाणी साड्या नेसायला गेल्यामुळे एवढ्या साड्या गेल्या. बस आता हे सरळ बाजू. हे बघा आता आहे ना जाऊबाईंचं लईच चाललं होतं बोलणं, लई उशीर करते ब्लाऊज शिवायला. आता त्यांनाच बसवते शिवायला, आता त्यांनाच काम करायला लावते, म्हणजे कसं आहे जमेल ना नाही का हळूहळू, बरोबर ना?
मग शिकलं हो, मग शिकलं तर पाहिजेच सगळं.
शिकलं पाहिजे, प्रत्येकाला आलं पाहिजे,
हो, आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
डिपेंडंट नाही राहिलं पाहिजे कोणावर, नाही तर मग काय होतंय अवलंबून राहतंय.
नाही,
मग काय जावाने केलं नाही, लहान्या जावाने केलं लगेच मोठ्या जावाने भांडायचं. हां
भांडणापेक्षा आहे ना,
हां
बघून बघून किंवा मग शिकून शिकलेलं बरं.
पण सगळ्यांना आलंच पाहिजे, बाहेरचं भले काम ना करे ना, आपलं स्वतःपुरती प्रत्येक गोष्ट जमलीच पाहिजे.
हो हो, आपलं स्व स्वतःपुरता किंवा ना आलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
हम्म. स्वतःपुरतं करायला जमलंच पाहिजे.
हो हो हो.
तिथे दाब ठेवून घ्या. थांबा, हे मध्ये हे करून घ्या पहिलं, सुईचं आहे ना मध्ये हे का, एक मिनिट थांब, हात हां सुई अशी अटकून घ्या ना. आता करा मग तुम्ही.
हम्म,
आता हे जोडून एकसारखं आहे का? हे
हम्म, हम्म,
आहे ना, तिकडे बघून घे त्या बाजूला आहे ना, म्हणजे तिरपं नको व्हायला.
हम्म. आहे आहे. हम्म, हम्म.
चालेल. तसं दरवेळेस आहे ना ब्लाऊजचा अस्तर वगैरे त्या जॉईन करून देतात. फिनिशिंगचं काम करते मी.
असंही दोघी मिळूनच चालतं, पण मग कसं आहे, प्रत्येकाला आहे ना स्वतःपुरतं सगळ्याच गोष्टी आल्या पाहिजेत. तिकडेच हे करा, इकडे नका जोडू. तिथून हळूहळू करत आलं की नाही. तर मग असं आहे सगळं. आजचा विषय असाच होता. मग तुमच्या जावा रुसतात फुगतात का त्यांचे कामं बाकी राहिल्यावर, आम्हाला ते सांगा नाही का. आमची जाव तर रुसून बसते, तीन महिन्यापासून वेगळंच ब्लाऊज वेगळ्याच साडीवर घालून जाते. <laughs> म्हणे मी बाहेर शिवायला नेऊन टाकते म्हणे आता.
पर्याय शोधला.
पर्याय शोधला होता. मग म्हटले बाहेर शिवायला टाकण्यापेक्षा आहे ना आता तुम्हाला शिवायचं शिकवते, बसा म्हटले इथं.
हां.
ते काय होतंय, मशीन लावायला काही प्रॉब्लेम नाही, पण आपलं कसं आहे घर छोटं असतं, सगळं सामान नाही का मशीनवर ठेवलं जातं, मग ते सामान काढायचं, परत लावायचं, परत आवरून ठेवा, असा तो मुद्दा होतो, त्याच्यामुळे ते राहून जातं.
हम्म.
थांबा थांबा, तिथे ना फुगा आला, एक मिनटं. हे बघा, शिवलेलं ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झालं आहे. त्यांना काही ते डिझाईनची पट्टी पटाना ओसून टाकायचं काम चाललं आहे. आता त्याला काय कराल परत, पूर्ण निघते का ती पट्टी?
हो, निघतीये ना ती.
निघते ना,
हां.
नाहीतर मग काय.
नाही, वरतीच जॉईन केलेली ती.
हो ना, हां मग काय
हां हां हां. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही त्याला.
चांगली होती हो, काही असं एवढं काही नाही अशी डिझाईनचे पण.
अगं पण प्लेन जर हिरवा ब्लाऊज राहिला तर प्रत्येक साडीवर घालता येईल ना.
अच्छा
हम्म. आणि मग हे असं शिव असं पट्टी असली का मग ते बाकी इतर साड्यांवर घालता नाही येणार.
ओके.
म्हणून म्हटलं चला.
तर चला आता तुम्हाला ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झालं की दाखवतो.
हम्म.
चला मग तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्या जावा जावांचं काय होतं मग, रुसवाफुगी होती की नाही.
हम्म.
चला तर मग.